जवळजवळ जून महिना त्या ठिकाणी संपायला येऊन पोहोचलेला आहे. दरवर्षी जून महिन्यामध्ये बऱ्याच अंशी त्या ठिकाणी पाऊस पडत असतो, परंतु यावर्षी आज जवळजवळ चोवीस जून येऊन ठेपलेला आहे आणि आजपर्यंत या पारनेर तालुक्यामध्ये समाधानकारक पाऊस त्या ठिकाणी झालेला नाही आणि म्हणून शेतकऱ्यांनी काही भागामध्ये पेरणी केली, काही भागामध्ये पेरणी झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. जे बियाणं शेतामध्ये टाकलंय ते सुद्धा या ठिकाणी शेतकरी हवालदिल झाला आहे. आता काय पुढे भविष्यामध्ये करायचं अशा प्रकारची या पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. तुम्ही पाहता हे गेल्या अनेक वर्षापासूनचं मांडवल धरण आहे. अगदी दोन पाच टक्के पाण्याचा साठा या ठिकाणी उपलब्ध आहे, जो पिण्याच्या पाण्यासाठी या परिसरामध्ये वापरला जातो. आज अतिशय दयनीय अशी परिस्थिती निर्माण झाली. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, शेतकऱ्याचा चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सरकारकडं या गोष्टींकडं वेळ द्यायला नाही, मी असा जाहीर सरकारवर आरोप या ठिकाणी करेन. कोणत्याही प्रकारची जनावरांची छावणी नाही, चारा डेपो नाही. अतिशय सरकारचं गांभीर्याने शेतकऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. सरकारला मी सांगेल, येत्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी आवाहन करेन, साहेब आपण सर्वसामान्य जनतेचे मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्र राज्यात देशामध्ये ओळख निर्माण झालेली आहे. आपल्याला पुन्हा एकदा संधी आहे. या निमित्ताने तुम्ही या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्या. तुम्हाला पुन्हा या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून जर व्हायचं असेल आणि राहायचं असेल तर या शेतकऱ्यांसाठी येत्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये एक चांगल्या प्रकारची कर्जमाफी या ठिकाणी तुम्हाला करावीच लागेल आणि ती आपण करावी अशा प्रकारची मी आपल्याला नम्र विनंती सुद्धा या ठिकाणी करेल. आणि हा कर्जमाफीचा निर्णय जर येत्या अधिवेशनामध्ये सरकारने घेतला नाही तर भविष्यामध्ये पुढल्या काळामध्ये विधान भवनावरती या पारनेर तालुक्यामधून एक धडक महामोर्चा आपल्या विधान भवनाकडे आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचाही आपल्याला कडक इशारा या निमित्ताने मी सरकारला देतोय. रामकृष्ण हरी.